न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
नवापूर शहरातील सुप्रसिद्ध संगमचा राजा गणेश मंडळ यांनी दिनांक 4/9/2024 बुधवार रोजी संगमचा राजा गणेश मूर्तीचं भक्तिमय वातावरणात आणि हर्षोल्लासात पूजा अर्चा करून नाचत गाजत सिनियर कॉलेज स्वस्तिक पेट्रोल पंपापासून आगमन सोहळा कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. साईबाबा मंदिर बस स्टँड मेन रोड ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक परिसर येथे आगमन कार्यक्रमाची सांगता झाली. या आगमन सोहळा कार्यक्रमाप्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक परिसरातील संगमचा राजा गणेश मंडळाचे अध्यक्ष जितेंद्र अहिरे, उपाध्यक्ष चंद्रकांत नगराळे, सल्लागार शीतल ठाकरे, सचिव नरेंद्र नगराळे, कोषाध्यक्ष छोटू अहिरे, प्रसिद्धी प्रमुख विजय तिजवीज, सुनील वाघ, विजय पवार, दशरथ नगराळे, सदस्य विक्की बिराडे, सदस्य हेमंत नगराळे, सदस्य सागर सोलंकी, सदस्य गणेश अहिरे, सदस्य राहुल शिरसाट, सदस्य विक्की अहिरे, सदस्य रोहन पवार, सदस्य आकाश बेडसे, समस्त पदाधिकारी व सदस्य तसेच महिला, पुरुष, लहान मुलं मुली, वयोवृद्ध इत्यादी गणेश भक्त उपस्थित होते. न्याय अन्याय न्यूज नवापूर, संपादक विजय तिजवीज, नवापूर.